गोंदिया जिल्ह्याच्या आमगाव नगरपरिषद कार्यालयात कार्यालयीन कामाकरता कंत्राटी तत्वावर काम करणाऱ्या दुर्गा कटरे या महिलेला नगरपरिषदेनं कामावरून काढल्यामुळं परत कामावर घेण्यात यावं या मागणीला घेऊन नगरपरिषदेच्या कार्यालयापुढे आमरण उपोषण सुरू केलंय. दुर्गा कटरे हिची कंत्राटी कामगार म्हणून आमगाव नगरपरिषद कार्यालयात कार्यालयीन कामाकरता नगरपरिषदेमध्ये कंत्राटी तत्वावर 30 सप्टेंबर 2021ला नियुक्ती करण्यात आली होती. मात्र अचानक नगरपरिषदेकडून तिला कामावरून कमी करण्यात आलं. अशातच हक्काचं घर नसल्यानं आणि घरी दोन चिमुकल्या मुली असल्यानं दुर्गा कटरे या महिलेला संसाराचा गाडा चालवणं कठीण झालंय. त्यामुळे परत कामावर घेण्यात यावं या मागणीला घेऊन या महिलेनं आपल्या चिमुकल्या मुलींसह नगरपरिषद कार्यालयापुढे आमरण उपोषण सुरू केलंय. या उपोषणस्थळी कुठलाही मंडप नाही, इतर सुविधा नाही. कडक उन्हात या महिलेनं आपलं उपोषण सुरू केलंय. जोपर्यंत मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत इथून हटणार नाही, जीव गेला तरी चालेल अशी भूमिका या महिलेनं घेतली असून या संदर्भात नगरपरिषदेच्या मुख्याधिकारी यांची प्रतिक्रिया जाणून घेतली असता त्यांची नियुक्ती ही कंत्राटी होती, त्यांचं काम बरोबर नव्हतं, त्यामुळे आम्ही कामावरून काढलं अशी अजबच प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. आता या महिलेनं आपल्या दोन चिमुकल्यांसह उपोषणाला बसली आहे. या उपोषणाची प्रशासन किती दखल घेतं हे पाहणं महत्त्वाचं असेल.
मी सांगू इच्छिते सर की 3.5 वर्षापासून मी इथं कार्यरत होती, पण माझ्यानंतरही मॅडमनी काही लोकांना लावलेलं आहे आणि त्यांनी का बरं लावले? आज ते म्हणत आहेत की आज आवश्यकता नाही आहे माझी. मला एकच विचारायचं आहे की माझी आवश्यकता नव्हती तर या माझ्यानंतर लोकं लागले आहेत त्यांची का बरं आवश्यकता होती आणि त्यांना मग कशासाठी लावलं आहे? मलाच का बरं नाही घेतलं? मी आधी काम करत होती आणि आज दोन मुलीची आई आहे, स्वतःचं घर नाही आहे, किरायानं राहत आहे आणि खूप गरजू बाई आहे. आणि बघू शकता फक्त 7-8 हजाराच्या जॉबसाठी मी स्वतःचं प्राणही आज जीवही एकदम वाटेवर लावलेला आहे. म्हणजे मला स्वतःच्या जीवाची आज काळजी नाही आहे, कारण मला न्याय हवा आहे सर. आज माझ्या मुली बघू शकता आज मी किती विवश बाई असेल की आज मी आपल्या मुलींचं सुद्धा रात्री इथं थांबवते. कोणी चोरे चिटुरे काही हो आमच्यासोबत, आज मच्छरामध्ये आहो आम्ही, एवढ्या तापमानामध्ये आहो आणि आपलं जीवाचं एकदम ते आम्ही रोडवर आलेलो आहोत, कारण आमच्याकडे साधन कोणतंही नाही आहे जीवन जगण्याचं, मरण्याशिवाय कोणतंही पर्याप्त साधन नाही आहे. आणि जर आम्हाला हे जॉब नाही मिळाली तर मी इथंच आपलं प्राण त्याग करणार, पण इथून उठणार तर नाही सर, कारण माझ्यावर विनाकारण माझ्यावर सर मला काढण्यात आला आहे.
आणि सर, जसं काढण्यात आलं तर मॅडमनी 6 महिन्याचा पगार थांबवलं होतं. पगार दिला आणि दुसऱ्या दिवशी मला डायरेक्टली काढलं. आधी सांगितलं असतं 2-3 महिने आधी की काहीतरी तुम्ही करून घ्या, 3 नोटीस दिलं असतं तर शायद होऊ शकते सर की मी काहीतरी करू इच्छित होते. त्यांनी मला जसं 41,000 पगार दिलं 6 महिन्याचं. विचार करू शकताय, माझा 8,000 पगार आहे आणि 41 दिला तर 7,000 कापून दिला. याचाच अर्थ असा आहे की मला 6 महिने पगार थांबवलं होतं. आपण न्याय करा आणि विचार करा, एक बाईचं घर नाही, 2-2 मुली, तर त्यांनी 6 महिने कसं थांबावं, त्या बाईने कसं जीवन जगावं, विचार म्हणजे थोडंसं माणुसकी तर आहे ना, तर त्याप्रमाणे तो विचार करू शकता सर. आणि
कल से हम यहाँ पर बैठे हैं, अभी तक के कोई अधिकारी नहीं आया और किसी ने कोई भी एक्शन नहीं लिया है। और आप हमारी कंडीशन देख ही रहे। अगर हमारे मम्मी को कुछ हो जाए, मतलब होना नहीं चाहिए, फिर भी अगर कुछ हो जाए तो इसकी सारी जिम्मेदारी सीओ मैम की होगी।
क्या बताएंगे आप? यहाँ ओपन स्पेस में कोई छत नहीं, कोई कुछ नहीं और आप यहाँ उपोषण पे बैठे हैं।
सर, अब मम्मी की जॉब ही नहीं रही तो हम कहाँ रहेंगे? घर का किराया भी देना पड़ता है और अगर हमारा घर भी नहीं है तो घर मालक वगैरह भी बोलते हैं कि घर से निकल जाओ, मतलब घर खाली कर दो। तो अब हम कहाँ रहेंगे? यहाँ रहने के बजाय कोई ज़रिया ही नहीं है हमारे को।
सर, एक तो मैम क्या बोलते भी हमारे को जब पेमेंट नहीं देती थी तब मेरी अम्मी की तबीयत खराब होती थी, मेरी अम्मी घर पे रहती थी, तब मैं ब्लीचिंग बांटने आती थी। तब वो क्या बोलते भी कर्मचारी ने बोले कि मेरे को कि तुम लोग यहाँ पे बैठो मत करके, हम बांट लेंगे करके। लेकिन फिर क्या बोलते भी, लेकिन अभी वो बोल रहे कि आज तुम छोटी उठ जाओ करके।
त्यांची नियुक्ती कायदेशीर नव्हती. त्यांची नियुक्ती भोयर साहेबांच्या वेळी करण्यात आली होती. त्या नियुक्तीपत्रातही सरळ लिहिलेलं होतं. एका कागदावर फक्त एक ते नियुक्तीपत्रामध्ये सरळ लिहिलं होतं की तुमच्या कामात जर दिरंगाई असेल तर तुम्हाला भविष्यात कामावरून काढून टाकण्यात येईल आणि याविरुद्ध तुम्हाला न्यायालयात दाद मागता येणार नाही. आणि त्यांचं काम पण व्यवस्थित नव्हतं. त्यांना शोकॉज पण देऊन चुकली होती मी, परंतु त्याचं पण काही उत्तर त्यांच्याकडून आलं नाही. त्यामुळे त्यांना प्रशासकाच्या ठरावासहित म्हणजे ठराव घेऊन त्यांना कायदेशीररित्या काढण्यात आलेलं आहे, कामावरून काढण्यात आलेलं आहे.
तर आज ती उपोषणावर बसलेली आहे, मग अजून काय त्याचा निघेल निष्कर्ष?
सध्या त्यांच्याविरुद्ध वातावरण म्हणजे ऑफिसमधलं पण वातावरण खराब व्हायचं. त्यामुळं कर्मचाऱ्यांनी पण मला एक निवेदन दिलेलं आहे, आत्ताच दिलेलं आहे की जर त्यांना कामावर तुम्ही घेत असाल, की ते उपोषणावर बसले हा दबाव आणून जर ते त्यांना कामावर घेत असाल तर आम्हीसुद्धा उपोषणाला बसू म्हणून. त्यामुळं मला पण कारण आणि हे जे लोकं आहेत हे समावेशन झालेले आणि परमनंट कर्मचारी आहे. त्यामुळे हे सगळे जर त्यांच्या विरुद्ध म्हणजे यांना जर मी घेतलं आहे दबावाखाली आणि ते जर उपोषणाला बसले तर ऑफिसचं कामकाज पूर्ण बिघडून जाईल. त्यामुळं यांना मी तसंही त्यांची नियुक्ती ही कायदेशीर नसल्यामुळं त्यांना परत घेऊ शकत नाही.
त्यांचं असं म्हणणं आहे की बा मी मला जोपर्यंत याने इथं घेणार नाही तोपर्यंत मी इथं उपोषणावर राहील आणि ते इथंच याने मरणागती जाणार, असे त्यांची प्रतिक्रिया.
नाही, वरून आता ते त्यांनी कलेक्टर साहेबांना लेटर दिलेलं आहे, वरून काय ऑर्डर येतात त्यावर नंतर मी हे करेल. सध्या मी यावर काहीच बोलू शकत नाही.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.